गणपती बाप्पा मोरया, shreeswamisamarth. राज्यभरामध्ये 7 तारखेपासून गणेशोत्सवाला सुरुवात झालेली आहे. गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशीपर्यंत हा उत्सव साजरा केला जातो. अनंतचतुर्दशी, ज्याला अनंत चौदस असेही म्हणतात, हा एक महत्त्वाचा हिंदू सण आहे जो विश्वाचे रक्षणकर्त्या आणि अनेक अवताराचे देवता भगवान विष्णू यांना समर्पित आहे. या पवित्र दिवशी भक्त भगवान विष्णूंच्या अवतारापैकी एक असलेल्या भगवान अनंताची पूजा करतात. आपल्या समृद्धीसाठी आणि संकटापासून संरक्षणासाठी आशीर्वाद मागतात. यंदा 17 सप्टेंबरला अनंतचतुर्दशी आहे. तसेच या दिवशी पौर्णिमासुद्धा आहे. पौर्णिमा तिथी ही 17 सप्टेंबरला सकाळी 11 वाजून 44 मिनिटांनी प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच 18 सप्टेंबरला सकाळी 8 वाजून 4 मिनिटांनी समाप्त होईल. ही भाद्रपद महिन्यातील पौर्णिमा आहे. या दिवशी श्रीहरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मी तसेच गणपती बाप्पांची सुद्धा विधिवत पूजा करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. धार्मिक मान्यतानुसार अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणेश विसर्जन केले जाते. गणेश चतुर्थीच्या दिवशी विराजमान झालेल्या बाप्पांच्या मूर्तीला नदीत, तलावात किंवा समुद्रात विसर्जन केले जाते. या व्रताच्या वैभवातून पांडवांनीही हरवलेले राज्य मिळवले. म्हणूनच आपल्याला या दिवशी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा देवीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं आणि म्हणूनच आपल्याला अन्नपूर्णा देवीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्तीही होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे किंवा ही सेवा आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्ये सर्वप्रथम आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः या दोन मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आणि दिवसाची सुरुवात करायची आणि त्यानंतर आपल्याला स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य झाले तर पिवळे किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करा आणि त्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला सूर्यदेवाला जल हे अर्पण करायचं आहे. देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आणि त्यानंतर आपल्याला विधिवत पूजाही करून घ्यायची. आता जर तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पा विराजमान असतील तर आवर्जून तुम्हाला गणपती बाप्पांची पूजाही करायची आहे. तसेच या दिवशी श्रीहरी विष्णूंची आणि माता लक्ष्मीची पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. आता तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल तर मूर्तीची पूजा करा, नसेल तर तुम्ही बाळकृष्णांची, जी आपल्या देवघरामध्ये प्रत्येकाच्या घरोघरी बाळकृष्ण असणारच आहेत, तर त्यांची आपल्याला विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. श्रीहरी विष्णूंच्या मूर्तीला तुम्ही पंचामृताने किंवा पाण्याने अभिषेक हा करू शकता. अभिषेक करताना निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत तुम्हाला अभिषेक हा करून घ्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा त्यांना त्यांच्या स्थानावर ठेवायचं. त्यांना तुम्ही चंदनाने किंवा हळदीने किंवा अष्टगंधाने टिळा हा लावू शकता. तसेच श्रीहरी विष्णूंना पिवळी फुलं, पिवळी फळं अतिशय प्रिय आहेत, ती अर्पण करायची आणि त्यांना सर्वात जास्त प्रिय आहे ती म्हणजे तुळस. तर आवर्जून आपल्याला तुळस ही अर्पण करायची आहे. हे तुळशीचं पत्र अर्पण करताना आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि ते पत्र अर्पण करायचं. असं केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करतात. अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्यानंतर स्त्रिया डाव्या हातात तर पुरुष उजव्या हातात 14 गाठींचा अनंत धागा बांधतात. अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूंची विधिवत पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी आपल्याला काही सेवासुद्धा करायच्या आहेत. आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे, विष्णू चालिसाचं पठण करायचं आहे, लक्ष्मी चालिसाचं पठण करायचं आहे. तसेच ओम अनंताय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः या मंत्रापैकी कोणत्याही एका मंत्राचा तुम्हाला निरंतर जप हा करायचा आहे. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ह्या भूतलावर जागृत अवस्थेत असते आणि ती पाहत असते की कोणते भक्त तिच्याकरता कोणत्या सेवा किंवा कोणते उपाय किंवा कोणते दान हे करत आहेत आणि ह्या सेवा केल्यामुळे ती आपल्या भक्तांवर भरभरून प्रसन्नही होत असते. तसेच पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा देवीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. अन्नपूर्णा माता म्हणजे साक्षात माता पार्वतीचं स्वरूप आहे. हिंदू धर्मात देवी अन्नपूर्णाला विशेष स्थान आहे. अन्नपूर्णा मातेची अन्नाची देवी म्हणून पूजा केली जाते. देवी अन्नपूर्णेच्या आशीर्वादाने कुटुंबातील सदस्यांना अन्न मिळतं. जो भक्त खऱ्या श्रद्धेने अन्नपूर्णा देवीची आराधना करतो त्याचे घर कायम धनधान्याने भरलेले राहते. धर्मशास्त्रानुसार अन्नपूर्णा देवीला अन्न, सौभाग्य आणि संपत्तीची देवी मानली जाते. आपल्याकडे लग्न झाल्यानंतर मुलीच्या हातात अन्नपूर्णा देवीची मूर्ती देण्याची प्रथा आहे. याचा अर्थ असा होतो की ती मुलगी ज्या नवीन घरात जाईल त्या घरात देवी अन्नपूर्णेच्या रूपाने धनधान्याची संपन्नता व्हावी. ज्या घरामध्ये माता अन्नपूर्णेची पूजा केली जाते, सेवा केली जाते, त्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची नकारात्मकता राहत नाही. तसेच वास्तुदोषसुद्धा दूर होतो. ही सेवा अन्नपूर्णा मातेची आपल्याला सकाळीच करायची आहे. तर आपल्याला काय करायचं, अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला एका तामणामध्ये घ्यायचं आहे आणि तिला जलाभिषेक करून घ्यायचा आहे. 11 पळी पाणी आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर अर्पण करायचे आहे. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम श्री अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा जप करत करत 11 पळी पाणी अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. आता एक प्लेट घ्यायची आहे आणि प्लेटवर आपल्याला हळद आणि कुंकू एकत्र करून एक स्वास्तिक हे काढून घ्यायचं आहे. स्वास्तिक काढल्यानंतर त्यावर आपल्याला मूठभर तांदूळ हे ठेवायचे आहेत आणि त्यावर आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला ठेवायचं आहे. आणि आता जी वस्तू आपल्याला अन्नपूर्णा देवीला अर्पण करायची आहे ते म्हणजे तांदूळ. आता आपल्याला एक वाटीभर तांदूळ घ्यायचे आहेत, पण जे आपण तांदूळ घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायचे आहेत. ते अखंड असावे, कुठे तुटलेले, फुटलेले किंवा खराब झालेले नसावे.
आता ही सेवा जी आहे ती तुम्ही तुमच्या देवघरामध्ये बसून सुद्धा करू शकतात किंवा तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा करू शकतात, कारण आपल्या स्वयंपाकघरामध्ये माता अन्नपूर्णेचा वास असतो. आता आपल्याला ह्या तांदळाने जे ह्या अन्नपूर्णा मातेवर अर्चन हे करायचं आहे, तर आपल्याला काय करायचं, आपल्या उजव्या हाताचं मधलं बोट, त्याचबरोबर करंगळी शेजारीचं जे बोट असतं त्याला अनामिका म्हणतात, त्याचबरोबर आपला अंगठा, ह्या तीन बोटांनी म्हणजे ह्याला मृगी मुद्रा असं म्हटलं जातं. ह्या मुद्रेने जे आहे आपल्याला तांदूळ उचलायचे आहेत आणि अन्नपूर्णा मातेच्या पायापासून डोक्यापर्यंत आपल्याला तांदूळ हे अर्पण करायचे आहेत. हे तांदूळ अर्पण करताना आपल्याला निरंतर ओम श्री अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा जप करत करत अर्पण करायचे आहेत किंवा अगदी तुम्ही मुठभर तांदूळ घेऊन डायरेक्ट तिच्या डोक्यावर अर्पण केले तरीही चालणार आहेत. आता कितपर्यंत अर्पण करायचे तर ते तांदूळ जिथपर्यंत माता अन्नपूर्णेच्या खांद्यापर्यंत येत नाही तिथपर्यंत आपल्याला हे तांदळाचं अर्चन जे आहे ते करायचं आहे. त्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं, एक फूल अर्पण करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे अन्नपूर्णा मातेला आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहेत, संकट आहेत, विघ्न आहेत ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. त्यानंतर ही अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला दिवसभर आणि रात्रभर तिथेच ठेवायचं आहे. म्हणजे मंगळवारी आहे अनंतचतुर्दशी, तर आपल्याला मंगळवारचा संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर तिथेच अन्नपूर्णा मातेला आपल्या स्वयंपाकघरामध्ये ठेवायचं. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारी उठल्यानंतर आपल्याला स्नान करायचे आणि देवपूजा करताना आपल्याला सर्वप्रथम हे अन्नपूर्णा मातेची जी मूर्ती आहे आपण जिला तांदळामध्ये ठेवलेलं आहे तर त्या तांदळामधले काही तांदूळ जे आहेत ते आपल्याला आपल्या धान्याच्या साठ्यामध्ये ठेवायचे आहेत अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद म्हणून. आणि थोडेसे तांदूळ जे आहेत ते आपल्याला पक्ष्यांना खायला द्यायचे आहेत आणि उरलेले तांदूळ जे ते आपल्याला एका वाटीमध्ये घ्यायचे आहेत आणि त्या वाटीमध्ये अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला ठेवायचं आहे आणि पुन्हा त्यांना त्यांच्या स्थानावर देवघरामध्ये ठेवून द्यायचं. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो अनंत चतुर्दशीच्या दिवशी करायचा. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होतं आणि माता अन्नपूर्णेच्या कृपेने आपल्या घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता होत नाही. आपल्या मनातल्या प्रत्येक मनोकामना साक्षात माता अन्नपूर्णा पूर्ण करते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.